नमस्कार मित्रांनो, मान दुखी आणि खांदेदुखी, जास्त फायदा खांद्याचा आहे, मानेचा अभ्यास थोडासा झाला आहे, पण खांद्यासाठी अतिशय छान अभ्यास आहे. मी तुम्हाला अतिशय सोप्या शब्दात आणि व्यवस्थित सांगतो, पाहून घ्या. हे आपले खांदे असतात, कधीही आकडलेल्या शिरा असतात किंवा दुसरं काहीतरी कारण असून ते आपले वातामुळंसुद्धा ते खांदे जकडले जातात. तर आपणाला काय करायचं आहे, योगाच्या अभ्यासातून आपले खांदेदुखी कशी कमी होईल ते पाहायला हवं. तर मित्रांनो, दोन्ही हात असे ठेवायचे आहेत, एक डाव्या हातात उजवा हात घ्यायचा आहे आणि श्वास भरत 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 आपल्या हनवटीपर्यंत घेऊन जायचं आहे. हात दो हाताची कोपरं सरळ आलेली आहेत, खांद्या सरळ रेषेत आलेले आहेत आणि श्वास सोडत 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 आपल्याला पुन्हा खाली घ्यायचं. पुन्हा एकदा हीच क्रिया करायची आपल्याला. भरा, श्वास भरत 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 वर आलेलो आहे आणि श्वास सोडत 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 खाली आलेलो आहे. किती वेळा करायचं आहे? कमीत कमी दहा वेळा तरी करा. भरा, जाऊ द्या खाली, पुन्हा भरा, जाऊ द्या खाली. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी चार वेळा केलं, पण तुम्ही घरी अभ्यास करताना चार ते पाच वेळा करा. दोन्ही हात, दोन्ही खांदे आतल्या साईडला खेचायचे, असे आतल्या साईडला खेचा, आतल्या साईडला, आतल्या साईडला खेचायचे आणि पाठीमागं ताणायचे, असे परत पाठीमागे घ्यायचे. पुन्हा एकदा एक, आतल्या साईडला खेचा, दोन, जाऊ द्या बाहेर. पुन्हा एकदा आतल्या साईडला खेचायचे, जाऊ द्या बाहेर. श्वास सोडत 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 बाहेर. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा हीच क्रिया. काय झालं, खांद्याला भरपूर व्यायाम मिळाला आणि आपले खांदे पुढं पाठीमागे गेले. अशा पद्धतीने केलं तर आपले हे दुखणारे सांधे इथेही ताण बसलेला आहे आणि तिथेही तो फरक पण मिळालेला आहे. आणि आता दुसरा अभ्यास, दोन्ही हात बांधायचे, असे एकमेकात फसवायचे आणि श्वास भरत भरत वर डोक्याच्या वर घेऊन जायचे.
श्वास भरलेला आहे, डोक्याच्या वर घेऊन जायचं आणि पाठीमागं ताणायचे, थांबायचे, श्वास सोडत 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 पुन्हा जाग्याला आणायचं. पुन्हा एकदा हीच क्रिया करा. श्वास भरा, श्वास सोडत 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 पुढच्या साईडला यायचं. पुन्हा एकदा हीच क्रिया, श्वास सोडत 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 पूर्वस्थिती. किती वेळा करायचं आहे? दहा वेळा करायचं. आता त्याच्या पुढचे ॲक्शन, दोन्ही हात असे एकमेकात फसवायचे आहेत, डोक्याच्या पाठीमागं बांधायचे, ताण द्यायचे, एकमेकाच्या विरोधात ताण द्यायचा. मान जागेलाच पाहिजे. मान ह्या हाता दाबल्यानंतर आपली मान अशी पुढं नाही गेली पाहिजे, मान जागेलाच ठेवायची. मानेने हाताला ताण द्यायचा आहे आणि हाताने मानेला ताण द्यायचं. एकमेकाच्या विरुद्ध फोर्स तयार करायचा की जेणेकरून आखडलेल्या शिरा तिथं रिकाम्या होतील. एक दोन, श्वास सोडा. पुन्हा एकदा एक, ताण द्या, दोन, सोडा. पुन्हा एकदा ताण द्या, सोडा. उजव्या साईडला हीच क्रिया करायची. उजव्या साईडला कानाच्या वर डोळ्याच्या शेजारी ताण द्यायचा आणि सोडायचं. मान जाग्यालाच पाहिजे. एक ताण द्या, दोन सोडून द्या. पुन्हा एकदा एक ताण द्या, पुन्हा सोडून द्या. पुन्हा ताण द्यायचं आहे, सोडून द्या. पुन्हा ताण द्या, सोडून द्या. पुन्हा डाव्या साईडला तीच पोझिशन. एक दोन, पुन्हा एकदा एक दोन, पुन्हा एकदा एक दोन, पुन्हा एकदा एक दोन, पुन्हा एकदा एक दोन. विश्राम. हे मानेसाठी झालं, हे क्रिया केली ते खांद्यासाठी झाली. मान आणि खांदा आपलेच आहेत, त्यामुळे दोन्ही मिळून मिळून केलं तर मानेलाही फायदा होतो आणि खांद्यालाही फायदा होतो. तसंच आता आपल्याला काय करायचं आहे, रक्ताभिसरण वाढवायचं आपल्या डोक्याकडं, मेंदूला रक्त जास्तीत जास्त रक्तपुरवठा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला मारायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर. तर मित्रांनो, मी सत्तर वेळा केलं, तर आपण हे अभ्यास करताना शंभर वेळा करायचं. शंभर वेळा केल्यानंतर जास्तीत जास्त रक्तपुरवठा आपल्या मेंदूकडे जातो आणि आपली मेंदूची कार्यक्षमता जास्तीत जास्त वाढलेली असते. तेच त्याच्या पुढचा अभ्यास करूया आपण.
खांदे ह्या ठिकाणी काय करतोय मी, असं केलं की श्वास भरतोय, असं केलं की श्वास सोडतोय. हे तुम्ही रोज करा, आठ ते दहा वेळा तर कमीत कमी झालंच पाहिजे. नंतर आपणाला ह्याच खांद्याचा वापर करून आपणाला खांदेदुखीच कमी करायची. आता पहा, एक दोन, मी हात काय करतो, गुडघ्यावरून फिरवतोय. म्हणजे काय होतंय, या गुडघ्यावरून जर हात फिरवला तर आपल्या गुडघ्यामध्ये रक्तसंचय वाढतो, तसंच आपलं खांदेदुखीही कमी होते. पाहून घ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तसंच हे मी असं दहा वेळा केलं आणि विरुद्ध दहा वेळा केलं तरी चालतं. तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. कुठेही कुठलंही आसन करताना ते आसनाला दुसरं आसन, पूरक आसन हे करावंच लागतं. तसं जसं की आता मी ह्या डायरेक्शननी हात गुडघ्यावर फिरवला तर उलट्या डायरेक्शननी आपल्याला ते फिरवता आलं पाहिजे. फिरवायचं, फिरवल्यानंतर काय होतं, संतुलन तेच राहतं, आपलं शरीराची क्रिया बिघडत नाही. तसंच हा अभ्यास करता करता आपणाला आपणाला आपल्या श्वसनाचा बी अभ्यास झाला पाहिजे की जेणेकरून आपली फुफ्फुसाची ताकद वाढेल, रक्ताभिसरण वाढेल आणि ऑक्सिजनची लेवल आपल्या रक्तामध्ये जास्तीत जास्त वाढलेले असेल, आपले आजार कमी होतील. त्यासाठी ह्याच्या ह्याच अभ्यासाबरोबर दुसरा अभ्यास खांद्यासाठीच करायचा आहे. एक दोन तीन चार. आता ह्या ठिकाणी मी काय करतोय, श्वास सोडतोय. मित्रांनो काय झालं, खांद्याचा व्यायाम झाला, फुफ्फुसाचा व्यायाम झाला. त्या फुफ्फुसाच्या व्यायामाबरोबर काय झालं, ऑक्सिजनची लेवल वाढली रक्तामध्ये, ऑक्सिजनची लेवल वाढली, ऑक्सिजन जास्तीत जास्त मिळाल्यामुळं आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यास आपल्याला मदत होते. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या वडिलांना, नातेवाईकांना हा अभ्यास द्या की जेणेकरून त्यांचा आरोग्य सुधारेल आणि त्यांचे खांदेदुखीचा आजार, मानेचा आजार कमी होईल. तर योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.